मनोकामना न्यूजमध्ये आपले स्वागत आहे.
बसमध्ये प्रवास करणारे महिलांचे सोन्याचे दागिने चोरणाऱ्या बीड जिल्ह्यातील महिला आरोपीला स्थानिक गुन्हे शाखेकडून अटक. पाच तोळ्याचे सोन्याचे दागिने जप्त. बसमध्ये प्रवास करीत असताना गर्दीचा फायदा घेऊन महिलांच्या गळ्यातील मंगळसूत्र, गंठण चोरणाऱ्या गुन्ह्यातील महिला आरोपीला अटक. एक्कावन्न पूर्णांक पाच दशांश ग्राम सोन्याचे दागिने जप्त. तीन गुन्हे उघड. पोलीस अधीक्षक सोमय मुंडे यांचे मार्गदर्शनात स्थानिक गुन्हे शाखेची कामगिरी. याबाबत थोडक्यात माहिती अशी की, पोलीस अधीक्षक श्री सोमय मुंडे यांनी लातूर जिल्ह्यामध्ये घडणाऱ्या चोरी व चैन स्नॅचिंगचे गुन्हे उघडकीस आणण्याकरिता आदेशित केले होते. त्या अनुषंगाने पोलीस अधीक्षक सोमय मुंडे, अपर पोलीस अधीक्षक डॉक्टर अजय देवरे यांचे मार्गदर्शनात स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक संजीवन मिरकले यांचे नेतृत्वात पोलीस अधिकारी, अंमलदारांचे पथक तयार करण्यात आले होते. सदर पथकामार्फत जिल्ह्यातील विविध गुन्हेगारांची माहिती एकत्र करून त्याचे विश्लेषण करण्यात येत होते. तसेच गोपनीय बातमीदार नेमून त्यांच्याकडून माहिती घेण्यात येत होती. दरम्यान अकरा मे दोन हजार पंचवीस पोलीस पथकाला मिळालेल्या गोपनीय माहितीवरून बसमध्ये प्रवास करणाऱ्या गर्दीचा फायदा घेऊन महिलांच्या गळ्यातील चोरलेले सोन्याचे दागिने विकण्याच्या प्रयत्नात असलेल्या महिला आरोपीला बसस्थानक क्रमांक दोनच्या परिसरातून ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्यांनी सांगितले की, लातूर शहरातील व जिल्ह्यातील विविध पोलीस ठाण्याच्या हद्दीतील बस स्थानकामध्ये गर्दीचा फायदा घेऊन बसमधून चढ उतार करणाऱ्या महिलांच्या गळ्यातील मंगळसूत्र, गंठण चोरून निघून जाण्याचे गुन्हे केल्याचे कबूल केले. त्यावरून लातूर जिल्ह्यातील पोलीस ठाण्यांचे अभिलेखाची माहिती घेतली असता पोलीस ठाणे अहमदपूर येथील दागिने चोरीचे दोन गुन्हे व पोलीस ठाणे शिवाजीनगर येथील एक गुन्हा असे तीन गुन्हे दाखल असल्याचे दिसून आले आहेत. नमूद आरोपींनी वर गुन्ह्यात चोरलेला सोन्याचे एक्कावन्न ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने आजच्या बाजारभावाप्रमाणे किंमत एकूण पाच लाख रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे.